नमस्कार, मी सर्वांना स्वागत करतो havaman Update या आपल्या यूट्यूब चॅनलवर. मी हवामान अभ्यासक नेताजी जाधव. आपण पाहणार होतो 6 एप्रिल रोजीचा Maharashtra चा हवामानाचा अंदाज. उत्तर भारतामध्ये WD आला होता, तो येणाऱ्या 24 तासांत त्याचा जो प्रभाव आहे तो आता हळूहळू कमी होत आहे. याचबरोबर गुजरात, संपूर्ण राजस्थान असेल, तसेच पंजाब, हरियाणाचा दक्षिण विभाग असेल, दिल्ली असेल, उत्तर प्रदेश असेल व मध्य प्रदेशचा संपूर्ण भाग, या भागामध्ये ढगांची दाटी ही जास्त वाढलेला आहे. येणाऱ्या 24 तासामध्ये ढगांची जी दाटी आहे ती सध्या अजून जास्त वाढणार आहे. त्याचबरोबर भारताचं टेम्परेचर, संपूर्ण देशामध्ये टेम्परेचर जर पाहिलं तर टेम्परेचर ही खूप प्रमाणामध्ये इन्क्रीज झालेलं आहे. याचबरोबर अरबी समुद्र आणि बंगालचा उपसागर या दोन्ही समुद्रामध्ये येणाऱ्या 1 ते 2 दिवसामध्ये हालचाली सुरू होण्याची शक्यता आहे. त्यामुळे दक्षिण भारत, मध्य भारत, याचबरोबर उत्तर भारत आणि पूर्वेकडील जी राज्य आहेत म्हणजे आसाम, मेघालय, अरुणाचल प्रदेश याही भागामध्ये येणाऱ्या 2 दिवसापासून तिथे चांगल्या पद्धतीच्या पावसाची शक्यता आहे. त्यामुळे जो काही शेतकरी राज्यातील शेतकरी मित्र असेल त्यांनी स्वतःच्या पिकाची काळजी घ्यावी. जो पीक काढण्याला असेल तर लवकरात लवकर शेतीची कामे तुम्ही उरकून घेण्याची आवश्यकता आहे. याचबरोबर येणाऱ्या 24 तासात आपण पहिल्यांदा जर टेम्परेचरचा विचार जर केला तर सर्वाधिक टेम्परेचर राहणार आहे चंद्रपूर, गडचिरोली. गडचिरोलीमध्ये 42 ते 45 डिग्री, याच चंद्रपूर, गोंदिया तसेच नागपूरचा दक्षिण भाग असेल या भागामध्ये 40 ते 42, याचबरोबर अकोला आणि अमरावतीचा हा भाग आहे त्यामुळे 38 ते 40 डिग्री सेल्सिअस तापमान राहू शकतं. तसेच आपण जर विदर्भामध्ये जर विचार केला तर संभाजीनगरमध्ये पाहिलं तर 36 ते 38 डिग्री त्या ठिकाणी आता तापमान हळू कमी होतं. याचबरोबर सोलापूर, धाराशिव तसेच परभणी, लातूर आणि नांदेडचा काय भाग असेल या भागामध्ये 38 ते 40, 40 ते 42 डिग्री सेल्सिअस या ठिकाणी जाण्याची शक्यता आहे. आजचा दिवसभरात जर पाहिलं तर आज सोलापूरमध्ये जवळपास 43-43 डिग्री टेम्परेचर त्या ठिकाणी नोंद झालेली आहे. उद्याही या ठिकाणी टेम्परेचर वाढेल, मात्र येणाऱ्या 24 तासानंतर टेम्परेचर इथेही कमी कमी होईल व या ठिकाणी पावसाची शक्यताही राहणार आहे. याचबरोबर आपण पश्चिम Maharashtra विचार जर केला तर सांगलीचा अतिपूर्वेकडील भाग असेल, जत, कवठे महांकाळ, याचबरोबर सोलापूर संपूर्ण जिल्हा तसेच साताराचा पश्चिमेकडील भाग या भागामध्ये पाहिलं तर 38 ते 40 व काही भागामध्ये 36 ते 38 डिग्री सेल्सिअस राहण्याची शक्यता आहे. व नंदुरबार, धुळे, जळगाव या ठिकाणी मात्र तापमान आता हळूहळू आता कमी होण्याची शक्यता आहे. ढगांचं वातावरण या ठिकाणी येणाऱ्या 24 तासांमध्ये राहणार आहे. याचबरोबर संपूर्ण कोकण किनारपट्टीचा विचार जर केला, कोकण किनारपट्टीमध्येही तापमान जवळपास 32 ते 34 डिग्री सेल्सिअस राहण्याची शक्यता आहे. येणाऱ्या 24 तास म्हणजे आज रात्रीपासून उद्याच्या रात्रीपर्यंत पावसाचा खास करून जर विचार जर केला तर सुरुवातीला पाऊस हा वरुड, मोर्शी, चंद्रबाजार म्हणजे हा अमरावतीचा भाग असेल, याचबरोबर नागपूरमधील रामटेक, पारशिवनी, सावनेर, याचबरोबर कटोला, हिंगणा हा जो वरचा भाग आहे या भागामध्ये हलक्या स्वरूपाचा पावसाची येणाऱ्या 24 तासांमध्ये शक्यता आहे. याचबरोबर नांदेड, लातूर, धाराशिव व सोलापूरचा भाग असेल या भागामध्येही एक दोन ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पावसाची शक्यता आहे. तसेच जळगाव, धुळे, नंदुरबार हा जो उत्तरेकडील भाग आहे या भागामध्ये एक दोन ठिकाणी हलक्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता येणाऱ्या 24 तासामध्ये आहे. याचबरोबर आपण IMDच्या फोरकास्टनुसार जर पाहिलं तर अमरावती, यवतमाळ आणि नांदेड या भागामध्ये येलो अलर्ट जारी केलेला आहे. या भागामध्ये हीटवेव्ह असेल आणि याचबरोबर वार्म नाईटचा तिथं अलर्ट आहे, म्हणजे रात्रीचं तापमान हे सर्वाधिक राहण्याची शक्यता. दिवसा तापमान हळूहळू कमी होईल, रात्रीचं तापमान वाढेल, म्हणजे उकाडा त्या ठिकाणी वाढण्याची शक्यता आहे. याचबरोबर लातूर, उस्मानाबाद, सोलापूर, सांगली हा जो भाग आहे या भागामध्ये हवामान खात्याने त्या ठिकाणी लाईटनिंग थंडरस्टॉर्म एक दोन ठिकाणी हलक्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता वर्तवलेल्या. याचबरोबर नांदेड, धुळे, जळगाव आणि नाशिक याही भागामध्ये एक दोन ठिकाणी हलक्या स्वरूपाच्या पावसाची उद्याची शक्यता आहे. त्याचबरोबर आपण जर 7 तारखेचा विचार जर केला तर 7 तारखेला सर्वाधिक पावसाची शक्यता आहे. याच्यामध्ये थोडंफार बदलही होण्याची शक्यता आहेत का, हा अंदाज आज दिलेला आहे. याच्यानंतर काही बदल झाले आपण नक्की आपल्या चॅनलला ते डिक्लेअर करू. याचबरोबर वाशिम आणि यवतमाळ या ठिकाणी लाईटनिंग थंडरस्टॉर्मसहित गारपीट ही होण्याची शक्यता व काही भागामध्ये वादळी वाऱ्यासह जोरदार पाऊस वाशिम आणि यवतमाळमध्ये होण्याची शक्यता आहे. याचबरोबर वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर आणि गडचिरोली हा संपूर्ण भागामध्ये येलो अलर्ट आहे. त्या ठिकाणी लाईटनिंग थंडरस्टॉर्म होण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर मराठवाड्यातील नांदेड, लातूर, उस्मानाबाद म्हणजे धाराशिव, याचबरोबर बीड, छत्रपती संभाजीनगर या भागामध्ये येलो अलर्ट आहे. याही भागामध्ये लाईटनिंग थंडरस्टॉर्म होऊन मुसळधार ते काही भागामध्ये मध्यम स्वरूपात पावसाची शक्यता आहे. याचबरोबर जालना, परभणी, हिंगोली या भागामध्ये विजेच्या कडकडाटासह हलक्या स्वरूपात पावसाची शक्यता आहे. तसेच संपूर्ण खानदेश म्हणजे नाशिक असेल, धुळे, जळगाव आणि नंदुरबार या भागामध्ये IMDने त्या ठिकाणी येलो अलर्ट जारी केला. या ठिकाणी ढगांचे विजांचे कडकडाट आहेत, मध्यम स्वरूपात पावसाची शक्यता आहे. याचबरोबर पश्चिम Maharashtra खास करून विचार केला तर अहमदनगर आणि सोलापूर या ठिकाणी येलो अलर्ट केलेला आहे. या ठिकाणी लाईटनिंग थंडरस्टॉर्म होण्याची शक्यता. तसेच सांगली, सातारा आणि पुणे या भागामध्ये एक दोन ठिकाणी हलक्या स्वरूपाचे पावसाची शक्यता आहे. व खास करून जर पाहिलं तर कोल्हापूरचा उत्तर भाग या भागामध्ये एक दोन ठिकाणी हलक्या स्वरूपात पाऊस शक्यता आहे. संपूर्ण कोकणचा विचार जर केला या भागामध्ये कोणत्याही पद्धतीचा अलर्ट नाही आहे. तर हे होतं उद्याचा हवामान अपडेट. जर आता आपण हवामान अपडेट या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं तर कृपया सबस्क्राईब करा, बेल आयकॉन नक्की क्लिक करा. धन्यवाद.